नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. एम जी शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली येथे आज एक ऐतिहासिक क्षण अनुभवण्यात आला. शाळेच्या मैदानावरती आयोजित एक विशेष कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांनी एकमुख होऊन तंबाखू मुक्तीची शपथ घेतली. तंबाखू तथा तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग, मुख कर्करोग यासारखे अनेक दुर्धर आजार होतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार भारतात प्रतिवर्षी आठ ते नऊ लाख लोकांचा मृत्यू हा तंबाखू तथा तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे होणाऱ्या आजारामुळे होतो. प्रार्थनेवेळी झालेल्या या शपथविधीमध्ये विद्यार्थ्यांनी तंबाखूच्या सर्व प्रकारापासून दूर राहण्याचा संकल्प व्यक्त केला. लहानपणापासूनच व्यसनमुक्त राहण्याचे महत्त्व यावेळी विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आले. याप्रसंगी मुख्याध्यापक गोमटेश बेडगे, उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बळीकाई, ए ए चौगले, आर बी देसाई उपस्थित होते. आरोग्य विभाग प्रमुख पद्मभूषण शेट्टी यांनी विद्यार्थ्यांना शपथ दिली. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.